शिरपूर शहरातील वरवाडे परिसरातून मद्यधुंद अवस्थेत एका संशयित महिलेला नऊ महिन्याच्या बाळासह पोलिसांनी घेतले ताब्यात. पोलिसांनी केले ओळख पटविण्याचे आवाहन. शिरपूर शहरातील वरवाडे परिसरात मद्यधुंद अवस्थेत पन्नास वर्षीय महिला आठ ते नऊ महिन्याच्या बाळाला घेऊन संशयास्पद फिरताना तीस जुलै दोन हजार चोवीस रोजी दुपारी एक वाजच्या सुमारास शहर पोलीस ठाण्याचे पी एस I Chhaya Patil व त्यांच्या टीमला आढळून आली. दारूने झिंगत असलेल्या सदर महिलेने आपले नाव शोभा उर्फ मीराबाई देवराम वाघ असे सांगितले. तसेच अकुलखेडीचे रहिवासी असून सदर मुलगा तिच्याच असल्याचा दावा तिने केला. यानंतर पोलिसांनी पडताळणी म्हणून अकुलखेडे गावातील परिचितांना फोनद्वारे विचारणा केली असता अशा नावाची कुठलीही महिला आमच्या गावात राहत नसल्याचे सांगण्यात आले. त्यामुळे संशय बळावल्याने पोलिसांनी सदर महिलेच्या तावडीतून चिमुरड्याची सुटका करीत सदर महिलेला ताब्यात घेत पोलीस ठाण्यात आणले. तसेच महिला पोलिसांनी बाळाला आपल्या ताब्यात घेत रुग्णालयातून बाळाची तपासणी करून त्याच्यासाठी नवीन कपडे आणले. शहर पोलीस ठाण्यातील P S I Chhaya Patil, police constable Anita Pawara, Pratibha Deshmukh, Prabhakar Bhil यांनी दाखवलेल्या तत्परतेमुळे बाळाला नवा जन्म मिळाला आहे. दरम्यान पोलिसांनी ताब्यात घेतलेली महिला ही मद्यधुंद अवस्थेत आहे. तिची नशा उतरल्यानंतर पोलीस अधिकचा तपास करू शकतील, तेव्हाच या घटनेवर अधिकचा प्रकाश पडणार आहे. दरम्यान कोणाचे बाळ मिसिंग असेल तर त्यांनी शहर पोलीस ठाण्याशी संपर्क साधावा असे आवाहन शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक के के पाटील यांनी केले आहे.